shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि 19 ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळी पौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथासुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातील तिसऱ्या सोमवारी शिव मंदिरातून ही एक वस्तू आपल्या घरी आणायची. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आयुष्यभर आपल्याला पैशाची कमतरताही पडणार नाही. पैसे येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावास्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो. आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातील तिसऱ्या सोमवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नानही करून घ्यायची आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर पौर्णिमा आहे म्हणून आवर्जून आपल्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून आपल्याला तिथे एक कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण हे लावून घ्यायचं आहे. असे छोटे छोटे उपाय हे आपल्याला सकाळीच करून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे. रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, त्याचबरोबर आलेला आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार, म्हणून आपल्याला या दिवशी आवर्जून महादेवांची विधिवत पूजाही करून घ्यायची. त्यांना दुधाने किंवा जलाने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही रुद्र अभिषेकसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर महादेवांना बेलाची पत्र, त्याचबरोबर धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं अतिशय प्रिय आहेत, भस्म अतिशय प्रिय आहे, पांढरी मिठाई आपण अर्पण करू शकतात, पांढरी फुलं अर्पण करू शकतात, अपराजिताची फुलं अर्पण करू शकतात, कणेराची फुलं अर्पण करू शकतात. तर ह्या प्रकारे महादेवांची आपल्याला मनोभावे पूजाही करून घ्यायची. आता ही पूजा तुम्ही घरी करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकता. त्याचबरोबर श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे मूग, म्हणून आपल्याला आवर्जून 3 वेळा मुगाची मूठ ही अर्पण करायची. मूठ अर्पण करताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा असं आपल्याला म्हणायचं आहे. आपली इच्छा बोलायची आणि 3 वेळा आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला विधिवत महादेवांची पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून त्यांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीसमोर सुद्धा दिवा दाखवून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आणि हा उपाय आपण अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, पण हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो आणि जर आपण मंदिरामध्ये जाऊन कोणताही उपाय किंवा सेवा केली तर त्याचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला मंदिरामध्ये जाताना महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे, धोत्र्याची फळं, धोत्र्याची फुलं, त्याचबरोबर भस्म, पांढरी मिठाई आणि एक तांब्याभर शुद्ध पिण्याचं पाणी आपल्या घरनंच घेऊन जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर जल हे अर्पण करून घ्यायचं. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला जी पण आपण बेलपत्र घेऊन गेले असतील, पांढरी फुलं, मिठाई हे सर्व अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला जे आपण धोत्र्याचं फळ आपल्या हातात घेऊन गेलेलं आहे ते आपल्या हातामध्ये पकडायचं आहे. पकडताना त्या फळाचं देठ जे आहे ते महादेवांच्या दिशेने होईल अशा रीतीने आपल्याला पकडायचं आहे. आणि त्यानंतर हटकेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि आपल्याला शिवलिंगावर हे धोत्र्याचं फळ जे आहे ते अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला 108 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा. त्याचबरोबर आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला काय करायचं, जे धोत्र्याचं आपण फळ मंदिरामध्ये शिवलिंगावर अर्पण केलं होतं ते तिकडनं आपल्याला उचलायचं आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला हे फळ एका लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपण आपल्या घरामध्ये धन ठेवतो, आपली तिजोरी असेल, कपाट असेल, त्याच्यामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे. हे फळ आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं दारिद्र्य हे नष्ट होतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय श्रावणातल्या सोमवारी करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.